श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. हुक फिटिंगमध्ये बसण्यासाठी ज्या ठिकाणी हुक लावायची तिथं छोटासा कट मारायचा आहे. आता हा कट कशासाठी मारायचा, तर यामध्ये हुक घालायची. अगोदर अशी हुक घालून घेतल्याने आपल्याला हुक लावायला कंटाळा येत नाही आणि हुक पडतसुद्धा नाही, व्यवस्थित जिथल्या तिथे राहते. आता धागा हा गुप्त धागा घालण्यासाठी जे दोन्ही फॅब्रिक आहे त्यामधून सुई टाकायची, म्हणजे धागा वरच्या साईडला दिसत नाही आणि असा धागा वरती दिसला तो विचित्र दिसतो, त्यामुळे अशी सुई टाकून सुई हुकच्या पलीकडून सुई काढायची आहे आणि त्याच ठिकाणाहून धागा काढून परत धागा हा पॅक करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी 2 ते 3 वेळेस असेच प्रोसेस करायची आहे आणि नंतर खालच्या साईडनं सुद्धा काढून घ्यायचं आहे आणि पॅक ओढायचा आहे धागा, म्हणजे फिटिंगमध्ये आपली हुक बसते. आणि खालची ती दोन्ही होल असतात तिथून असं टाकून सुईला राऊंड घ्यायचा आहे आणि धागा हा लॉक करून घ्यायचा आहे. तर 2 ते 3 वेळेस असं करायचं आहे. धागा लॉक केल्याने हुक ही पटकन निघत नाही आणि कस्टमरची तक्रारसुद्धा येत नाही. तर अशा पद्धतीनं धागा हा फिरून घ्यायचा आहे सुईच्या वरच्या साईडनं आणि लॉक करून घ्यायचा आहे. जेव्हा धागा काढता काढून झाल्यानंतर लॉक करायचं आहे. तर मी अशाच पद्धतीनं हुक ही स्टिच करते एकदम. तर ब्लाऊज फाटतो तरी हुक ही निघत नाही, कधीही कस्टमरची तक्रार येत नाही की हुक निघली, हुक व्यवस्थित बसवली नाही. तर अशा पद्धतीनं हुक ही पॅक करून स्टिच करून घ्यायची आहे. आणि बघू शकता तुम्ही, आपण जो धागा आतमध्ये काढला होता तो वरून दिसत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. धन्यवाद.